चला तर मंडळी, आज मी तुम्हाला सुक्या बोंबलापासून एक वेगळी रेसिपी बनवून दाखवणार आहे. सुके बोंबील तुम्ही तर सगळ्यांनी खाल्लेच असतील. सुक्या बोंबलांचं सुक्कं खाल्लं असेल, सुक्या बोंबलाची चटणी खाल्ली असेल, सुक्या बोंबलाचा रस्साही खाल्ला असेल, पण अशी ही रेसिपी तुम्ही कधी खाल्ली आहे का? मी तर पहिल्यांदाच बनवलेली आहे. माझी भाची आहे जी काल्हेरला राहते, तिचं नाव दिव्यता चौधरी. तिने मला ही रेसिपी फोन करून सांगितलेली आहे की मामी तुमच्या चॅनलवर ही रेसिपी टाका. मी ही बनवली आणि मला ही खूप आवडली, म्हणून मला वाटलं की तुमच्याबरोबर मी ही रेसिपी शेअर करावी. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे सुक्या बोंबलाची खिचडी. चला तर त्याची कृती बघून घेऊया. इकडे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मध्येतून दोन भाग केलेले आहेत. आता कांदा लांब लांब आपल्याला असा चिरून घ्यायचा आहे आणि मध्येतून पुन्हा दोन भाग करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे. आता इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, याही आपल्याला बारीक बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. आता आपण ही खिचडी करतोय ती कुकरमध्येच करायची आहे. तर कुकरमध्ये घालायचं आहे तेल. मी दीड चमचे तेल घातलेलं आहे, तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता आणि ही बारीक चिरलेली हिरवी मिरची. आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चिरलेला हा कांदा. आता हे आपल्याला तेलावर छान शिजून घ्यायचं आहे. आता हे छान ट्रान्सपरंट झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे टमॅटो. आता इथे मी एक मीडियम साईजचा टमॅटो घेतलेला आहे, तोही आपल्याला तेलावर मऊ पडेपर्यंत छान असा शिजू द्यायचा आहे. टमॅटो शिजत आहे तोपर्यंत इथं मी एका साईडला हे बोंबील घेतलेले आहे. बोंबील तुम्ही तुम्हाला कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता याच्यात घालायचं आहे पाणी. आता हे पाच मिनटं आपल्याला पाण्यात असेच भिजत ठेवायचे आहेत. इथे मी घेतलेला आहे एक कप तांदूळ. तांदूळ आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचा आहे. असं दोन तीन वेळा आपल्याला हा तांदूळ धुवून घ्यायचा आहे. आता तोपर्यंत इथं टमॅटोही मऊ पडलेला आहे. याच्यामध्ये घालायचा आहे हळद. इथे मी पाव चमचा हळद घातलेला आहे. त्याच्यामध्ये मी दोन चमचे आगरी मसाला घालत आहे. मसाले तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. आता हे मसाले तेलावर छान असे परतवून घ्यायचे. मसाल्यांचा छान सुगंध सुटलेला आहे. तर आता मी हे बोंबील पाण्यातून काढून घेत आहे. हे आता हे कुकरमध्ये घालत आहे.
आता हे बोंबील आपल्याला मसाल्यामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मी धुतलेला तांदूळ घालत आहे. आता तांदूळही आपल्याला मसाल्यामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे. एका साईडला मी पाणी गरम करत ठेवलं होतं, तर एक कप तांदूळ आहे तर इथे मी दोन कप पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते दोन कप पाणी घातलेलं आहे. जास्तीत जास्त तुम्ही सव्वा दोन कप घालू शकता, त्याच्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाहीये. छान ढवळून घ्यायचं. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. पुन्हा ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. इकडे मी अंडी घेतलेली आहेत, ती स्वच्छ आपल्याला चोळून घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची, व्यवस्थित चोळून घ्यायची. आता ही धुतलेली अंडी मी या खिचडीमध्ये घालत आहे. मी तीन अंडी घालत आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याच्यावर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. आता कुकरच्या मी दोनच शिट्ट्या काढणार आहे. आता इकडे कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. पाच मिनिटानंतर कुकरचं झाकण उघडत आहे. हे बघा, आपला भात मस्त शिजला गेलेला आहे. आता याच्यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. हे बघा, आपली मस्त अशी सुक्या बोंबलांची खिचडी तयार आहे. आता ही मी काढून घेते. ही खिचडी गरम गरम खायला खूप छान लागते. ज्यांना बोंबील बटाट्याचा रस्सा भाताबरोबर खायला आवडतो त्यांना तर ही आवडेलच. आणि ही कमी वेळातच होते, तुम्ही बघितलंच आहे. पंधरा मिनिटात ही खिचडी मस्त तयार झालेली आहे. आणि आता तर थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसात असं गरम गरम भात खायला खूपच, मला तर खूप आवडतं. आणि हे बघा, त्याच्यावर उकडलेली अंडीही आहेत. दिसायला जेवढं सुंदर दिसत आहे, चवीलाही तितकंच छान लागत आहे. याच्यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर अशी आपली झटपट सुक्या बोंबलाची खिचडी तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा प्रकारे ही खिचडी नक्की बनवा आणि टेस्ट करा आणि त्याच्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की कशी झालेली आहे, तुम्हाला आवडली आहे का. आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.